कोणत्याही घटकांवर अन्याय होऊ देणार नाही, शिवाजी विद्यापीठाचे नूतन प्रभारी कुलगुरू डॉ. सुरेश गोसावी यांची ग्वाही. विद्यापीठ विकास आघाडीच्या वतीनं गडहिंग्लज इथं डॉ. गोसावी यांचा सत्कार.
शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन मी पुण्यातील सावित्रीबाई फुले विद्यापीठ, संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठानंतर आता शाहू महाराजांच्या नगरीत कोल्हापूर इथं शिवाजी विद्यापीठाचा प्रभारी कुलगुरू म्हणून कार्यभार स्वीकारलाय. कोणत्याही घटकांवर अन्याय होऊ देणार नाही. प्रशासन, प्राचार्य आणि शिक्षण संस्था चालक यांच्या माध्यमातून सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या हिताकडे प्राधान्यानं लक्ष दिलं जाईल, अशी ग्वाही नूतन प्रभारी कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांनी दिली. शिवाजी विद्यापीठ विकास आघाडीच्या वतीनं गडहिंग्लज इथं आयोजित कार्यक्रमात डॉक्टर गोसावी यांचा सत्कार करण्यात आला. माजी प्रभारी कुलगुरू डॉक्टर डी आर मोरे यांच्या हस्ते त्यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी गडहिंग्लज येथील राजा शिवछत्रपती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब देसाई कुपेकर, अण्णासाहेब चौगुले, व्यवस्थापन परिषद सदस्य प्राचार्य doctor V M Patil, doctor R D Dhamakle, प्राचार्य डॉक्टर कणसे, प्राचार्य doctor Pratap Patil, doctor Sanjay Jadhav, doctor Sunil Desai, Vishnu Khade, doctor Nagesh Masal, प्राचार्य विरकर, डॉक्टर केशव देशमुख, प्राध्यापक मानाजी शिंदे, परीक्षा विभागाचे माजी संचालक डॉक्टर महेश काकडे, वाचनकट्टा संकल्पक युवराज कदम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर गोसावी म्हणाले, शिवाजी विद्यापीठातील सर्व घटकांना विश्वासात घेऊन विद्यापीठाचा नावलौकिक उंचावण्यासाठी प्रयत्न केले जातील. यावेळी बोलताना विद्यापीठ विकास आघाडीचे डॉक्टर डी आर मोरे म्हणाले, विद्यापीठ विकास आघाडीच्या रचनेत सर्वपक्षीय घटकांचा समावेश आहे. विद्यार्थी हिताच्या दृष्टीनं दोन हजार पाच पासून विद्यापीठ विकास आघाडीनं प्रशासनाला सहकार्य केलं असून यापुढेही हे सहकार्य कायम राहील.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.